सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसनं नव्हे तर भाजपानंच विकास केला आहे. सांगली मिरज कुपवाड महापालिकेवर भाजपचेच कमळ फुलेल असा दावा माजी पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी केलाय. मिरजेतील प्रभाग 7 मधील उमेदवार माजी नगरसेवक गणेश माळी, श्रीमती बानू मुसा जमादार, दयानंद खोत, उज्ज्वला बुधाजी कांबळे यांनी भाजपकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी युवा नेते सुशांत भाऊ खाडे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू औटी, फारुख जमादार, नितेश कांबळे उपस्थित होते.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेमध्ये भाजप मित्रपक्षांच्या सोबत स्वबळावर लढणारे स्पष्ट झालेले आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी माजी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे आहेत. कशा पद्धतीने निवडणूक होणार आहे की आता बऱ्यापैकी हे ठरलेलं आहे की स्वबळावर भाजप लढते?
भाजप स्वबळावर लढते. जे आमच्या कक्षेत जे पक्ष आहेत, मित्रपक्ष आहेत, त्यांच्याबरोबर घेऊन आम्ही लढतोय. युती तर कुठं झालेली नाही आहे, पण 78 78 जागेचे उमेदवार आमचे आणि सगळे वॉर्डचे सगळे पॅनल आमचे सगळे तयार झाले. आज आम्ही एबी फॉर्म सगळ्यांना दिले, त्यामुळं आम्ही ही ताकदीनंच निवडणूक लढू. सगळे कार्यकर्ते, नाराज कार्यकर्ते हे कामाला लागले आमचे, काय नाराज होते तेही कामाला लागले आणि जे रुसवा फुसवा सगळा करून आम्ही सगळे एका ताकदीनं, नेते म्हणा, कार्यकर्ते म्हणा आणि सगळे उमेदवार आम्ही एका ताकदीनं आम्ही लढू आणि निश्चितच महानगरपालिकेवरती आम्ही कमळाचा झेंडा लावू, ह्या मला विश्वास वाटतो.
कोट्यवधी रुपयाचा निधी तुम्ही दिलेला आहे, कुठेही त्यामध्ये पक्षीय भेदभाव तुम्ही कधी मांडला नाही. सांगलीच्या आमदारांनी सुद्धा तेच केलेलं आहे. मात्र निवडणुकीच्या तोंडावर मात्र जागा सन्मानजनक मिळाल्या नाहीत म्हणून भाजपवर आरोप करून वेगळे पॅनल लावलं जाते.
नाही, एक विषय आहे की आमच्या भाजपमधून कोण गेला असा विषय नाही आहे. भाजपमधून आमच्या कोण गेलेला नाही कुठं. पण मी एक उद्देश केला होता की आपली जनता असते, नगरसेवक माजी नगरसेवक कोणत्या पक्षाचा आहे न बघता त्याच्या खालची जनता माझी आहे आणि त्यांनी मलाही मतदान केलं, त्यावेळी मला इथं आमदार केलं, त्यामुळे तो पैसा त्यांना देणं भाग पडलं. त्यामुळे मी सगळ्याच पक्षांना पैसा दिला, विकासासाठी पैसा दिलेला आहे तो, आणि ते माध्यम जनतेपर्यंत पोहोचलेलं आहे. हा विकास कोणी केला? भाजपने केला, हे जनतेपर्यंत पोहोचलेला आहे. आता जे कॅन्डिडेट उभा राहतील त्यांनी विकास तर केलेला नाही आहे, पण भाजपने केला आहे, बोर्ड तिथं आहे आणि आम्ही त्यामध्ये इंडिकेट करणार आहोत की हा भाजपने केलेला विकास आहे, हा कुठला राष्ट्रवादी काँग्रेसनं कुठल्या ह्या भागात विकास केलेला नाही आहे.
फार गोंधळाची अशी परिस्थिती निर्माण दिसते. कोणता उमेदवार रात्री एका ठिकाणी असतो, सकाळी एका ठिकाणी असतो. लोकांच्या
आम्ही तो विचार केला नाही, कोण कुठं असतो कोण कुठं असतो आम्ही बघत नसतो. आमचा सिस्टम प्लॅन आणि ह्या प्लॅनमध्ये भाजप काम करतं आणि त्या प्लॅनमध्ये आम्ही काम केलं. म्हणून आज तुम्हाला सांगायला मला आनंद वाटेल की आज आम्ही 78 78 उमेदवार आज आम्ही व्यवस्थित लॉन्च केले, त्यांचे एबी फॉर्म आम्ही लॉन्च केलेले आहेत आणि मी आज बालगंधर्वमध्ये आलो आहे. काय आमचे शेवटचे फॉर्म भरायचे होते त्यासाठी मी इथं आलो होतो.
चला, नक्कीच बघतोय की विकासाचं राजकारण केलं, कोट्यवधी रुपयाचा निधी दिलेला आहे, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत महापालिकेवर भाजपचं कमळच फुलेल असा दावा माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केलेला आहे. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Miraj.